त्याच्याकडे गेम खेळा.
नमस्कार मंडळींनो, Kokan Beach Life चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज आमच्याकडे आज आम्ही चिबुडाच्या बागेत इलेलो. हे महेश गावडे असं त्यांचं, यांनी चिबडाची शेती केली यावर्षी. चिबूड असं.
तो गाव आहे तुमका सामान ना.
हे आमचे युवा शेतकरी असत. दरवर्षी काय ना काय नवीन एक्सपेरिमेंट करतात. पहिल्या वर्षी त्यांनी झेंडूची शेती केली होती. गेल्या मागच्या सीझनला मक्याची जी कणसं असतात, मक्याची बोंडा, ती लावल्या त्यांनी. आणि आता ह्या सीझनला पावसाळ्यापासून चिबुडाची शेती केलेली असा. बघा तुम्ही बघताय, पूर्ण डोंगराक वेल लावल्यानीत आणि त्यात आता हे फळा भेटलेली असतात आमका. बघा. ही धुवून ठेवलेली असतात आणि अशी ग्रेड वाईज ठेवलेली आहेत बघा. ह्या जरा सगळ्या साईजला मोठा असा, त्याचा मीडियम साईज हा, नंतर ही सगळ्यात छोटी असत. ह्या जर लहान फळ असा ना, तर ह्या फळ आता गोव्याक पाठवलं जाताला. गोव्याक गणपतीच्या सणाक ह्या माटयेक बांधलं जाता. याच्या मागे खूप मेहनत आहे पोरग्याची, तुम्ही बघू शकताय. तर आता मग तुमका कोणाक जर चिबूड हवे असतील तर तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकताय. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमका आम्ही नंबर देतो. पुऱ्या कुडाळ सिंधुदुर्गामध्ये तुम्ही अगोदर एक दोन दिवस अगोदर फोन करून तुम्ही ऑर्डर देऊ शकताय. आता कसं गणपतीचं सीझन असा, तुम्ही स्टॉलवरती पण ठेवू शकताय, दुकानांवरती. आता बाजारात ठेवचे असतील तर तुमका इथं किरकोळ वन होय असेल तर तुम्ही कॉल करून येऊ शकता, तुमका चिबूड गावाक शकता आमच्याकडे. बघा, क्वालिटी एकदम A1 असा. दोन प्रकारचे असत बघा, पटेरी पण असत आणि ते हिरवे येतात ते पण असत. त्यात काय नाही, तुम्ही तुमका होय तो सिलेक्ट करून घेऊ आम्ही तुमका देतो. आणि एकदम फ्रेश वाटतं.
नाही, मी आणि शानगो.
चवीक पण एकदम मस्त गोड फळ असा. हे बघा, हे आता हे काय थोडे डायरेक्ट वेलीवरती पिकलेले भेटले. आता हे घराकडनं आम्ही कापून खातलो, तुमका नंतर दाखवतो.
नाही, बसमधनं.